Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण दुसऱ्याच्या शेतगट नंबरमध्ये खोदली विहीर, हुकुमशहा पोलीस पाटलाचा कारनामा उघड, अधिकाऱ्यांनीही केली डोळेझाक. कळवण पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. महाराष्ट्र क्रांती न्यूजचा घटनास्थळावरून थेट ग्राउंड रिपोर्ट. कळवण तालुक्यातील खर्डे दिगर बंधारपाडा येथील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गावाचा पोलीस पाटील मंगडू बाबूराव पवार यांना जवाहर रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर झालेली विहीर त्यांनी चुकीच्या गट नंबरमध्ये म्हणजे दुसऱ्याच्या जमिनीमध्ये खोदण्याचा प्रकार केलाय. ही विहीर मूळतः गट नंबर 343 मध्ये मंजूर झाली असतानाही प्रत्यक्ष खोदकाम गट नंबर 340 मध्ये म्हणजेच दगडू काकडू बर्डे व काडू भुऱ्या बर्डे यांच्या शेतात सुरू करण्यात येत आहे. या चुकीच्या खोदकामामुळे संबंधित शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात जिवंत पिकांचे नुकसान झाले. पीक हानी होत असल्याचे लक्षात आल्यावर गावकऱ्यांनी पोलीस पाटलाशी चर्चा केली असता त्यांनी दुर्लक्ष करत काम सुरूच ठेवले. याबाबत गावकऱ्यांनी गाव सरपंच व प्रतिष्ठित नागरिकांना माहिती दिली. गाव पंचांनी पोलीस पाटलाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी पाटलांनी अत्यंत असभ्य व हुकुमशाही पद्धतीने उत्तर देत म्हणाले, मी आता काम करून थकलोय, मी दारू पिऊन मग गाव पंचायत बसायला येईन. या प्रकारामुळे गावात संतापाची लाट पसरली असून कळवण पंचायत समिती प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने आता या प्रकारात जबाबदार कोण असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला. इतक्या गंभीर प्रकाराकडे संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष का केले हे देखील संशयास्पद ठरत आहे. संबंधित विहीर मंजूर करताना जमीन क्रमांकाची तपासणी न करता मंजुरी कशी देण्यात आली याची चौकशी होणे गरजेचे आहे. गावकऱ्यांनी या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. कळवण पंचायत समिती व महसूल प्रशासन यांची या प्रकरणातील भूमिका तपासली जाणे आवश्यक आहे. दरम्यान या धक्कादायक प्रकारामुळे कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली असून कळवण पंचायत समितीमध्ये असा भोंगळ कारभार चालतो हे अधोरेखित झाले. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी सुरेश जगताप यांनी घेतलेला खास ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आज खर्डे दिगर इथं बंधारपाडा म्हणून गाव आहे. आपण आज एक शेतकऱ्याची अडीअडचणी जाणून घेणार आहोत. तर इथं एक शेजारी विहिरीचं काम खोदकाम चालू आहे. त्या खोदकामामुळे विहिरीला बोर लावले जातात, ते फायर म्हणून दगडे उडले जातात. ते एका शेतकऱ्याच्या वावरात जाऊन पडलेलं आहे. त्या शेतकऱ्याचे नुकसान काय झालेलं आहे ते नेमकं आपण बघणार आहोत. तर आपलं नाव काय?
रामन मोहन बर्डे.
नेमका आपला शेतात काय प्रकार घडलेला आहे?
हे फायर लावून त्याने पोलीस पाटील असून फायर लावून यांनी सगळा ते माझी शेतीचा नुकसान केलेला आहे.
नाव काय आहे त्यांचं, शेजारचं यांचं?
बाबूराव सोनू पवार, त्यांचा मुलगा मंगळू बाबूराव पवार, पोलीस पाटील.
गावाचा पाटील आहे का तो?
हां, पोलीस पाटील.
आपल्या शेतीचं सरासरी तरी किती नुकसान झालेलं आहे?
तरी कमीत कमी 2 लाखाची.
2 लाखाच्या आसपास नुकसान झालं. आता सध्या आपल्या मार्केटला जर घेवडा वालपापडीचं भाव काय दरम्यान चालू आहे तरी?
6,000, 6,500.
6,000 6,500 प्रति क्विंटल हा घेवडा चालू आहे. समजायला गेलो तर आता घेवडाला आणि वालपापडीला बरेच आवक वाढलेली आहे भावाची. तर शेतकऱ्याची सरासरी गेले तर बरेच नुकसान झालेले आहे. तर तुम्हाला त्याच्याकडून काय अपेक्षा आहे? काय भरपाई करून मागायला, भरपाई करून
थोडी नुकसान होईल ग, तर मग दोन अडीच तरी ती नुकसान भरपाई मला भेटायला पाहिजे.
काय नाव आपलं?
काळूराम भुऱ्या बर्डे.
आपल्या क्षेत्रात काय घडलं नेमकं?
आपल्या क्षेत्रात दुसरा लोक येऊन हरकत आहे 340 मध्ये.
हा 340 गट नंबर आपला आहे का?
आपला आहे, चौथा आपला आहे.
तर विहिरीचं खोदकाम करत होत्या, तुम्हाला त्यांनी कळवलं होतं का? का विहिरीचं खोदकाम करत आहे असं काही कळवलं होतं का त्यांनी?
कळवलाच नाही, फक्त शेतीची नुकसान केली. मग शेती पाहिले, त्याला सांगून वळलं तर मारा तिकडं कर, तरी त्याची शेतीची नुकसान केली. त्याची अशा म्हणला का तारा तुटायला पाहिजे, त्याची तोंडाचा म्हणलं. गाव मंडळी बसून त्याला गाव शिपाई त्याला फिरवला, दवाडला. मग शिपाईला काय म्हणलं का तो मी येत नाही, मी दारू पिऊन येतो. सौता मी वावरची मालक तो बोलला का दारू पिऊन मंडळीत येतो.
किंवा
मी अशा पंचायती येणार नाही, मी गावकरीची पंचायती येणार नाही, मी दारू पिऊनच येईल. आटीला असून तो अशा बोलला.
तर आपलं इथं आपल्या क्षेत्रात विहिरीचं काम चालू आहे, त्यांनी न सांगता तुमच्या वावरात त्यांनी विहीर खोदली, तर त्याच्यावर नेमकं काय कारवाई व्हायला पाहिजे, अशी काय मागणी आहे तुमची?
कारवाई म्हणजे एकदम बंद झाल्या पाहिजे, एकदम तिला काहीतरी शासन द्यायला पाहिजे. अहो पाटीलच नको आपल्या गावात, कशा गरीब दुबळाला हे फार नडणार आहे, पाणी जाणार, हे धवावून जाणार, माझेच नुकसान माझा गट असून.
बरं, आपण आता एक गावाचा शेतकरी आहे, तो गावाचा स्थानिक रहिवासी आहे, त्याच्याकडे जाणार आहे, तर त्याला एक दोन शब्द विचारणार आहे. नेमकं आपल्या गावात काय घडलेलं आहे?
आपल्या गावात अशा घडलेलं आहे का ते शेतकऱ्यांनी शेती केली आणि त्याने ते पोरासारखा ते वाल जपला, एवढा जपला आणि रात्रंदिवस त्यांनी पहाट केले आणि पहाट केले, रात्रंदिवस त्यांनी पाणी भरलं आणि या पोलीस पाटलांनी कुठून तरी विहीर मजूर करून भोसकून आणले त्या शासनाकडून आणि शासनाचा लोक त्या पैशाला मेलेला आहेत आणि त्या पैशाद्वारे ह्या शासन विहिरी मजूर करून देतं आणि जिओ टॅग करून त्या इंजिनियरनी आणि दुसऱ्याच्या गटात घेतली आणि ते 340 गट नंबर हा तो भुऱ्या सुकऱ्या काळू बर्डे यांचा आहे आणि भुऱ्या सुकऱ्या बर्डे यांचा आहे आणि त्यांना ते गटमध्ये जबरदस्तीने ते विहीर काढले गेले. आम्ही 3 ते 4 वेळास पोलीस पाटीलला बसायचा प्रयत्न केला गावासमोर, पण पोलीस पाटील काय आला नाही आणि पोलीस पाटलांनी जबरदस्त त्यांनी दारू पिऊन आणि आम्ही बसू असं सांगितलं गेलं गावकऱ्यांना. त्याला मी स्वतः स्वतः येऊन आणि विहिरीवरती पोलीस पाटील साहेब म्हटलं, हे काय चालू आहे तुमचा? तर ते पोलीस पाटीलनी काय ते माझाही ऐकलं नाही आणि पोलीस पाटलांनी ते जबरदस्तीने विहीर चालू केली आणि ते घेवड्याचा आणि वालाचा नुकसान केलेलं आहे. आणि त्या वाल आणि घेवडा आता त्याला आवक वाढलेली आहे. आवकमध्ये ते घेवड्याला त्याचा घेवडा गेला 6,000 काही 6,500 असे जात होता, पण त्याने सर्व ते चेंदून फायर उडवून चेंदून बसवलेला आहे, भुई सपाट केलेला आहे. त्याला त्या भुई सपाट झाले त्या नुकसान भरपाई शासनाकडून त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी ह्या पोलीस पाटील आणि जागेवर सस्पेंड करण्यात यावा अशी माझी गावकरीकडून आणि शासनाकडून मागणी आहे.
बरं, जो दारू पिऊन मी पंचामध्ये येईल असा गावाचा पाटील असून यांनी आज शब्द शब्द खरोखर वापरलेला आहे का?
खरोखर वापरलेला आहे आणि आम्ही 30 ते 40 लोक बसेल होतात आणि गावकरी आपला शिपाई पाठवला आणि त्या शिपायाला पाठवल्यानंतर त्याच्या तोंडावर सांगितलं, मला अशा येता येणार नाही, मी दारू पिल्याशिवाय येणार नाही. आणि आम्ही 10 ते रात्रीचा 10 10:30 पर्यंत वाट बघितले, पण पोलीस पाटील काय आला नाही, त्यांनी पळवाट काढली गेली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.